असं आहे, मी कादंबऱ्या वाचणं कधीच सोडलेलं आहे. कथा कादंबऱ्या आणि बालवाङ्मय वाचायचं माझं वय राहिलेलं नाही, त्याच्यामुळे असल्या गोष्टी मी वाचत नाही.
त्यांनी असंही म्हटलंय की
अरे, त्यांचं सोडून द्या तुम्ही. ते कोण आहे? ते कोणी खूप मोठे नेते आहेत का?
हे पुस्तकामध्ये काही पानं कदाचित राहिली असतील लिहिलेली, कारण का Sanjay Raut, संजय राजाराम राऊत हे वैयक्तिक जेलमध्ये असताना किंवा केस चालू असताना उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाला ज्या ज्या शिव्या दिलेल्या आहेत, जी जी नावं दिलेली आहेत, त्याचा उल्लेख त्या पुस्तकामध्ये करायचं विसरलेले आहेत. त्याची आठवण कदाचित ज्यांच्या ज्यांच्या समोर त्यांनी शिव्या दिल्या जेलमध्ये असताना उद्धव ठाकरे ती जी काय लायकी सातत्याने ते काढायचे दुसऱ्यांच्या समोर, त्याची जी माहिती काही आमच्यापर्यंत त्या लोकांनी दिलेली होती त्या बाबतीमध्ये उल्लेख करा ना त्या पुस्तकामध्ये, हिंमत असेल तर. नुसतं तुमचं प्रेम कशाला बाळासाहेब आणि उद्धव ठाकरेंवर दाखवताय. उद्धव ठाकरेची जी काय लायकी, कुटुंबाला शिव्या, ह्याला पोचून दाखवतो एवढ्यापर्यंत सांगण्याची मजाल ह्याच संजय राजाराम राऊतची दिली होती. मग का त्या पुस्तकामध्ये उल्लेख लिहिले नाही? अर्ध अपुरं पुस्तक लिहू नये, पूर्ण पुस्तक करा, मग त्याला नरकात पोहोचवण्याचं काम उद्धव ठाकरेच करेल.
कोणतं पुस्तक आहे? ते पुस्तक जे नाव आहे ना, त्याचं नाव बदलण्याची गरज आहे. त्यांनी म्हटलं आहे नरकातला स्वर्ग, बरोबर आहे. त्या पुस्तकाचं नाव नरकातला राऊत. काय नरकातला राऊत ठेवायचा. ते त्यांना हेडलाईन बदलण्याकरता मी पत्र लिहिणार आहे. म्हणजे तुमच्या माध्यमातूनही आवाहन करतो मी संजय राऊतांना, ते नाव बदललं पाहिजे, नरकातला राऊत केलं पाहिजे. कारण काय की या पुस्तकामध्ये त्यांनी जे काही गोष्टी माझ्याकडे आल्या आहेत, काही माझ्याकडे त्याचे मुद्दे आले आहेत, त्यामध्ये स्वतःच्या राजकीय अधःपतनाची, म्हणजे स्वतःचे राजकीय अधःपतन कसं असतं याचा लेखाजोखा त्यांनी मांडला. आणि खरं तर किती दिशाहीन व्यक्ती आहे या पुस्तकामध्ये त्याचे उल्लेख आहेत. आणि नैतिक दिवाळखोरीची खरी कहाणी संजय राऊतांनी त्यामध्ये लिहिली आहे. आणि म्हणून त्याला मी म्हटलं की ह्या पुस्तकाचं नाव बदला. खरं तर आपल्याला माहिती आहे, एकेकाळ असा होता, भाजप सेना युती ही देशातली सर्वोत्तम युती आणि या युतीला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींनी केलं. हिंदुत्वाचे आधारावर या महाराष्ट्राला, देशाला दिशा दिली आणि खऱ्या अर्थाने संजय राऊत सारख्या व्यक्तीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराची शिवसेना संपवण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या हिंदुत्वाच्या मुद्द्यापासून फारकत घेऊन काँग्रेसच्या दावणीला उद्धव ठाकरेंना बांधण्याचं काम Sanjay Rautांनी केलं.
हे जे पुस्तक आहे ते पुस्तक मनी लॉन्ड्रिंग, आर्थिक गैरव्यवहार केल्यानंतर त्यांनी साक्षीदारांना धमकावण्याचा, त्याचबरोबर त्याच्याबद्दलच्या साक्षी पुराव्यात हस्तक्षेप करण्याचा जो Sanjay Raut यांनी प्रयत्न केला, त्याच्यामुळे त्यांना या मुळामध्ये नरकामध्ये जायची वेळ आली याच जन्मामध्ये. आणि त्यामुळे तिथे ते आता आव असा आणतायत की जणू काहीतरी ते मोठे स्वातंत्र्यवीर आहेत आणि त्याच्यामधून सगळा TRP मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मनी लॉन्ड्रिंग करून ज्यांना जेलमध्ये जावं लागलं, आणि हे का जावं लागलं तर पाटकर ताई यांनी जे सगळे पुरावे दिले होते कोर्टासमोर त्याबद्दल त्यांना धाक दपटशा दाखवला गेला, त्याची कोर्टाने दखल घेऊन मग त्यांना तुरुंगात टाकलेलं आहे. त्यामुळे खरं तर या पुस्तकाचं श्रेय जे आहे ते त्यांनी पाटकर ताईंना द्यायला पाहिजे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे पुस्तक जे आहे ते मी स्वतः अजून वाचलेलं नाही आहे. त्यामध्ये ज्या मोठमोठ्या लोकांची उदाहरणं दिलेली आहेत ते दोन्ही लोक सक्षम आहेत, त्यामध्ये मोदी साहेब असतील किंवा अमितजी शहा असतील हे सगळेजण, आणि त्यामुळे त्यांचं काय म्हणणं आहे ते त्यांना योग्य वाटलं तर ते त्याच्यात लक्ष घालतील. परंतु माझ्या दृष्टीने माझं एवढंच म्हणणं आहे की कुठेतरी ह्या पुस्तकाच्या TRPच्या माध्यमातून परत एकदा स्वतःचं राजकीय नाणं वाजवून घेण्याचा हा Sanjay Raut यांचा प्रयत्न आहे.
मॅडम, हिंदी में बताइए।